माझी ना सगळी पूजा मांडणी सगळी झालेली आहे. तुम्हाला मी ना बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे. आज माझे मम्मी पप्पा पण गेलेत गावी. मला खूप पूजेच्या साहित्यामध्ये मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. इथं खिळी आणली अर्धी डझन आणि ब्राह्मण न बोलवता मी घरच्या घरी सत्यनारायणची पूजा करते. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन छान अशा ब्लॉगमध्ये. तर आपले गणपती बाप्पांचे 9 ते 10 दिवस कसे संपून जातात काही कळत नाही. तर आज आहे ना आमचं घर खूप रिकामं रिकामं वाटते, कारण की ना दोन म्हणजे संडेपासून म्हणजे रविवारपासून आहे ना मम्मी पप्पा दोघं पण आले होते. आणि आज शुक्रवारी, आज तर सकाळी ना 7च्या ट्रेनने, म्हणजे ट्रेनने म्हणते बसने गेले. पण 4-5 दिवस खूप छान वाटत होतं, मस्त गप्पा वगैरे मारायचो, बाहेर फिरायला पण जायचो. देहू, आळंदी आम्ही सगळं फिरून आलो होतो. आणि आज सकाळी मम्मी पप्पा दोघं पण गेलेत. सकाळी लवकर उठले होते, मग चपाती भाजी बनवून दिली त्यांना, कारण की 5 ते 6 तास लागतात पोहोचण्यासाठी. म्हटलं मग वाटेमध्ये बस वगैरे थांबली नंतर घरचं जेवण चांगलं असतं. मग सकाळी एवढी घाई होती ना, ब्लॉग काढायला काही जमलंच नाही. आणि मम्मीने ते जाताना ना मला एकदम डोळे भरून येत होते, त्याच्यामुळे ना मी ते ब्लॉग वगैरे काही घेतलं नाही. आणि प्रांजलचे पप्पा कधी माझी शूटिंग वगैरे असं काही काढत नाही, ते म्हणतात मला काही जमत नाही, तुला जसं जमतं तसं तू करत जा. त्याच्यामुळे ना सकाळी मम्मी पप्पा जाताना मी काही शूटिंग घेतलं नाही. आणि मम्मी पप्पा सकाळी 7लाच निघाले आणि आता दुपारपर्यंत म्हणजे दुपारपर्यंत त्यांना 5 ते 6 तास लागतील. तर आता आहे ना येताना ना मम्मीला सोडलं, मम्मी पप्पांना बसमध्ये बसून दिलं. आणि येताना ना आम्ही फुलांच्या मार्केटला गेलो, होलसेल फुलं भेटतात तिथं, तिथं गेलो, तिथं फुलं वगैरे घेतले, केळीचे खांब वगैरे घेतलेत, डाम वगैरे म्हणू शकतो आपण, ते केळीचे डाम वगैरे घेतले. आणि पूजेचं जे जे साहित्य असतं ना ते घेऊन आली आहे, कारण की मी आहे ना गणपती बाप्पा बसलेले असतात ना, म्हणजे 10 दिवस जर गणपती बाप्पा असेल तर 9व्या दिवशी सत्यनारायण पूजा करत असते. आणि जर 11व्या दिवशी गणपती बाप्पा उठणार असेल तर मी 10व्या दिवशी सत्यनारायण करत असते, दरवर्षीच करते. मी ब्राह्मण वगैरे काही बोलवत नाही, मी माझ्या स्वतःच कहाणी वगैरे वाचते, सत्यनारायणची कथा वगैरे वाचते, पूजा वगैरे स्वतःच मांडणी करते. तसं पण आपण घरामध्ये ना दर पौर्णिमेला सत्यनारायण केलेलं चांगलंच असतं. आणि गणपतीच्या या 10 दिवसामध्ये ना ब्राह्मण वगैरे भेटत नाही, आणि जे भेटतात ते मग काही पण टायमिंग सांगतात किंवा मग जास्त पैसे वगैरे सांगतात. त्यापेक्षा आहे ना आपण घरगुती पद्धतीने छान जसं जमेल तसं केलं ना तरी काही हरकत नाही. आपण मनाने केलं ना चांगल्या तर देवाला ते पावन होतं, ब्राह्मणच पाहिजे असं काही नसतं. त्याच्यामुळे मग दरवर्षी प्रांजलचे पप्पा पण नसतात, ते मला फक्त सगळं सामान आणून देतात आणि मग मीच पूजा करत असते. तर ह्यावेळेस पण आम्ही जो दोघांनी पण मिळून आहे ना सगळं काही साहित्य घेऊन आली आहे ना, ती आता आहे ना गणपती बाप्पांची ना मला सत्यनारायण पूजा मांडायची आहे. हे बघा, इथं सगळी तयारी केली आहे. आता इथं गणपती बाप्पा आजच्याच दिवस इथं आहे. उद्या इथलं हे सगळं जे आहे ते रिकामं होणार आहे. गणपती बाप्पा त्यांच्या गावी परत जाणार आहे. तर खूप म्हणजे एक 10 दिवस जे असतात ना, कसे निघून जातात काहीच कळत नाही. आणि एकतर आज मम्मी पप्पा पण गेले ना, तर आमचं घर एकदम सुनं सुनं झाले. प्रांजल पण बोलत होते, ताई अण्णा थांबा ना तुम्ही, थांबा ना. पण आता कसं असतं, त्यांचे पण कामं असतात, त्याच्यामुळे मग 4-5 दिवस थांबले. ते बोलले परत मी येईल, परत आम्ही आमचे वरचे वर चक्कर आम्ही मारत जाऊ. पण कशाचं येणं होतं, आता 2 वर्ष झाले तेव्हापासून आलेच नव्हते, तर आता आले होते, धोंड्याच्या वेळेस आली होती. तर मम्मी पप्पा आत्ताशी आले. तर चला आता गेलेत. आणि आम्हाला पण दिवसभर काही करमत पण नव्हतं, सारखं आम्ही मम्मीला कॉल करायचो, कुठं पोचली, जेवण केलं का, काय करतीये. आणि आता प्रांजल पण वरती गेली आहे, प्रांजलला पण करमत नव्हतं, तर प्रांजल आहे ना वरती गेली आहे आजीकडं. तर म्हटलं चला तोपर्यंत आहे ना सगळी पूजा वगैरे मांडणी करून घेऊ आणि तुमच्यासोबत पण शेअर करू मी कशी पूजा वगैरे करते घरच्या घरी, कमी साहित्यात जसं असेल तसं मांडणी वगैरे करायची. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला सत्यनारायणची पूजा मांडणी वगैरे करून घेते. पूजेच्या मांडणीला मी आता सुरुवात करत आहे. तर बघा ना, पाट ठेवायचा असेल किंवा चौरंग ठेवायचं असेल तर त्याच्या पहिले ना आपल्याला स्वास्तिक असं काढून घ्यावं लागतं. छान असं स्वास्तिक मी इथं आता काढून घेतलेले आहे. आणि ना मी इथं पिढा ठेवलेला आहे, म्हणजे पाट ठेवलेला आहे. चौरंग आहे ना माझं आहे ना गणपती बाप्पांच्या खाली होतं आणि एक्स्ट्राचं नव्हतं घरामध्ये, त्याच्यामुळे ना मग मी पाटच ठेवून घेतलेला आहे. आणि त्याच्याखाली स्वास्तिक वगैरे काढले. आणि इथं आहे ना केळीचे डाम ठेवण्यासाठी ना मी ग्लासचा वापर केला आहे. घरातली झाडांची माती आहे ना ग्लासमध्ये भरली आहे आणि त्याच्यावरती ना केळीचे डांब आहे ना ते उभे केलेले आहे. आणि माझ्याकडे सत्यनारायणचा फोटो होता ना, त्याचं ते ना ठेवण्यासाठी पाठीमागचं जे स्टँड असतं ना तर ते तुटलेलं होतं, त्याच्यामुळे ना मी ना पाठीमागे ना 2 प्लास्टिकच्या बरण्या ठेवल्या आणि मग त्याच्यावरती हा फोटो ॲडजस्ट केला. पूजेच्या साहित्यामध्ये मी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. इथं खिळी आणली अर्धी डझन आणि त्याच्यामध्ये घरामध्ये 2 फ्रूट्स होते, ॲपल. त्याच्यानंतर आहे ना इथं आहे ना मी पंचामृत बनवून घेतलेले आहे. हे बघा इथं पंचामृत बनवून घेतले, इथं स्वच्छ पाणी घेतले, ताट घेतले. त्याच्यानंतर आहे ना इथं आहे ना तुळशीचे पानं वगैरे घेतलेले आहे, मंजुळा वगैरे आहे. त्याच्यानंतर इथं सुट्टे पानं आहे आणि इथं आहे ना सत्यनारायणच्या फोटोला घालण्यासाठी हार आहे आणि हे सुट्टे फुलं आहेत. त्याच्यानंतर हा एक तांब्या भरून घेतला आहे, परत परत पूजा चालू असताना मला उठाव नाही लागणार त्याच्यामुळे. आणि इथं जे आहे इथं हे नवग्रह आहे. त्याच्यानंतर आहे ना हे 5 विडे बनवून ठेवलेलं आहे विडा. इथं अत्तर आहे, हळदी कुंकू गुलाल अक्षदा आणि इथं आहे ना गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतली आहे. आणि ते नैवेद्यासाठी गुळ खोबरं घेतलेलं आहे आणि इथं सुट्टे पैसे घेतलेले आहे आणि एक सुपारी एक्स्ट्रा ठेवली आहे लागली तर मध्येच, कारण की मी ऑनलाईन म्हणजे करणार आहे ना हे सगळं मोबाईलवरती, त्याच्यामुळे ना मग जे लागेल ते. आणि याच्यामध्ये ना तुळशीचं पान टाकायचं आहे मला. छान असं तुपातला शिरा करून घेतला आहे, म्हणजे प्रसाद केलेला आहे. आणि बघा इथं आहे ना आंब्याचे पानं वगैरे घेतलेले आहे. आणि माझ्याकडे ना म्हणजे ना जो चौरंग असतो ना तो मी गणपती खाली ठेवला, त्याच्यामुळे ना माझ्याकडे इथं चौरंग नव्हता ठेवायला आणि म्हटलं कोणाकडे इथं मागायचं ना, त्यामुळे ना मग मी पाटच ठेवला आहे. आणि याच्यामध्ये झाडांची माती भरली आहे आणि याच्यामध्ये ना हे केळीचे खांब आहे ना जे उभे केलेले आहे, असे 4 ग्लास ठेवले आणि याच्यामध्ये ना केळीचे खांब उभे केलेले आहे. छान असे केळीचे खांब आणले होते बघा हे. आणि आता इथं आहे ना सगळं बघा समई वगैरे भरून ठेवली आहे, अगरबत्त्या घेतलेल्या आहे, इथं हे स्वच्छ धुवून आणलेले पानं घेतलेले आहे आणि इथं ब्लूटूथचं स्पीकर घेतलं आहे, म्हणजे मोबाईलवरती लावल्यानंतर मला स्पष्ट ऐकायला वगैरे येईल. तर चला आता मी पहिले पूजाची मांडणी करून घेते. माझी ना सगळी पूजा मांडणी सगळी झालेली आहे. तुम्हाला मी ना बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे. आता आहे ना पूजेला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्हाला मी सगळा व्हिडिओ दाखवते. बघा सगळ्यात पहिले आपले गणपती बाप्पा बघून घ्या. त्याच्यानंतर बघा इथं पूजेची मांडणी झालेली आहे. इथं घेतलेले आहे सत्यनारायण देव. त्याच्यानंतर देवांना फुलहार लगेच घालून घेतले, कारण की पाठीमागे परत हात लांब पडतो ना घालायला. त्याच्यानंतर आहे ना इथं नवग्रह घेतलेले आहे, आंब्याचीच पानं घेतलेली आहे. अजून पूजेला सुरुवात करायची आहे. तर विड्याचे पानं नव्हते माझ्याकडं, म्हणून मी आंब्याच्या पानावरतीच हे सगळं विडा ठेवलेले आहे. नागिनीच्या पानं नव्हते तर हे सगळं ठेवलेलं आहे. आणि इथं गणपती बाप्पांचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवलेली आहे आणि गुळ खोबऱ्याचं नैवेद्य पण ठेवलेलं आहे. इथं ओवाळण्यासाठी निरांजनी आहे आणि इथं समई लावलेली आहे. तर बघा असं काही रांगोळी वगैरे छोटीशी काढून घेतली आहे, जास्त मोठी काय काढली नाही आहे. तर बघा आणि इथं आहे ना तुळशीची पानं पण आहे ना तोडून घेतले मी. तर म्हटलं नाही का पूजेच्या वेळेस आहे ना घाई होती खूप. आणि बघा अशी छान अशी पद्धतीने माझी पूजेची मांडणी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी पूजेची मांडणी? तर चला वेळ वाया न घालवता मी आता पूजेला सुरुवात करते. तर आहे ना मी आहे ना ऑनलाईन ही पूजा सगळी माझी संपूर्ण झालेली आहे. कथा वगैरे वाचून परत नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. आणि सगळं म्हणजे मला पूजा म्हणजे पूजा मांडण्यापासून तर पूर्ण पूजा होईपर्यंत 1.5-1.75 तास लागलेले. तर मस्तपैकी ना ऑनलाईन म्हणजे यूट्यूबवर टाकून आहे ना ते ब्राह्मण वगैरे सांगतात तसं मी पूजा केलेली आहे. आणि इकडं सगळं व्यवस्थित पाणी वगैरे सगळं एका साईडला काढून घेतलेलं आहे. हे पाणी कसं झाडांना वगैरे आता मी वापरन, तर तुळशीला नाही टाकायचं हे पाणी, झाडांना आपल्या घरामध्ये ज्या कुंड्या असेल त्या कुंड्यांना मी हे पाणी टाकून देते. आणि छान अशी पूजा झाली, खूप छान वाटलं. कोणी पण करू शकतं ही पूजा नाही का, स्त्री पण एकटी करू शकते, पुरुष पण एकटे करू शकतात. आणि चांगलं असतं घरामध्ये दर पौर्णिमेला पण सत्यनारायण जरी झालं ना तरी पण चांगलं असतं. तर छान अशा पद्धतीने आज गणपती बाप्पांसमोर सत्यनारायणची पूजा झालेली आहे. आणि प्रांजलला म्हटलं चल प्रसाद वगैरे घे. प्रांजल पाणी म्हटलं तिला, म्हटलं अमृत घे, नाही का पंचामृत असतं ते घेण्यासाठी, ते घे आणि मग प्रसाद घे. तर ती पाणीच घ्यायला लागली होती हातावरती. मग तिला म्हटलं चल प्रसाद वगैरे घे. त्याच्यानंतर आहे ना आंटीला बोलवलं होतं मी प्रसादाला, म्हटलं आंटी प्रसादाला या. मग आता आंटी पण येणार आहे संध्याकाळी. कुठलीही पूजा असेल ना तर पूजा पूर्ण झाल्यावरती एकदम मन प्रसन्न वाटतं आणि घर पण एवढं छान प्रसन्न झालेलं होतं ना, तर एकदम भारी वाटत होतं. आणि मध्येच ब्लूटूथचं आहे ना स्पीकरचं जे चार्जिंग असेल ना ती संपूनच गेली होती. त्याच्यानंतर मग मोबाईलवरच मी पूर्ण पूजा वगैरे केली आणि छान अशी पूजा झालेली आहे. तर चला आता इथलं बाकीचं सगळं मी उचलून घेते, पाणी वगैरे झाडांना टाकते, नाहीतर परत लक्षात नाही राहत, मग इथं तिथं ते पाणी पायंदळी पडून जातं. तर म्हटलं चला, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.